छोटस आहे, जास्त नाही. माझा फंड दुसरीकडे वापरून घ्यायचा तुम्ही वाटलं तर. मला देता येत नाही, नाही तर मी देऊन टाकला असता. आम्ही रस्ता दिला, हा कॉन्क्रिटीकरण पूर्ण दिलेला आहे. मी जर गेट दिला ना, गेटमध्ये तुमचंच नाव राहील ताई, बाकीचं नाव राहणार नाही. पण एक ताई आमची खासदार होती, तिने गेट दिलं बा, पन्नास वर्ष गेट उभा राहतं. त्यामुळे मला तरी असं वाटतं की एक ते या ठिकाणी करावं. मी तपास करतोय, नगरपालिका हद्दीमध्ये आहे, त्यामुळे डीपीडीसीतून देता येतं का? जर ते देता आलं तर तुमचे पैसे वाचतील, कारण की तुम्ही मी काय अलग नाही आहे. पण आपल्या मार्केटची शोभा जर वाढण्याकरता सगळ्यांची मदत होत असेल तर निश्चितपणाने आपण ते करण्याचा प्रयत्न करू. तुम्ही मुद्दा काढला तो एकदम बरोबर काढला ताई. काही लोक आहे ना चमको आहे, ते त्यांना माहिती होतं अठ्ठावीस तारखेला अं, हे डिक्लेअर करणार आहे आपण कृषी अधिकारी आणि कलेक्टरच्या मीटिंगमध्ये, तर त्यांनी तो मोर्चा बरोबर त्याच टायमाला काढला. म्हणजे कसं हाड्याचं बसणं डंगचं मुडणं. हा, अरे बाबा उन्मेष दादा, तू पाच वरीस खासदार होता, कधी बोंब पडली रे तुझी रे, कुठेच आला नाही बाबा तू. आता काय शेतकरी सांगतोय मोर्चे बिरचे, तो तो तुमचा धंदा नाही, तो आम्हाला धंदा आहे हो, आमचा धंदा आहे तो. आम्ही शिंगाडे काढत असे दहा वीस लोक आहेत का हो. बच्चू भाऊ म्हणले की गुलाबराव पाटलाच्या घरी मोर्चा काढेल, तू येणार काका पाहिजे इथं देख तू ही जाव एक सगळा गावमा. हे हे विनाकारण चुकीच्या गोष्टी करणं मला पटत नाही. माझं म्हणणं कसं आहे की शेवटची आमची फायनल मिटिंग झाली आहे, किती मंडळ झालेले आहे हे आम्हाला माहीत आहे, पण विनाकारण क्रेडिट घ्यायचं. आमचे खासदार निष्क्रिय आहे, आमचे मंत्री निष्क्रिय आहे, आमचे आमदार निष्क्रिय आहे, अशा पद्धतीने वल्गना करायची. मला तरी असं वाटतं की जेडीसीसी मार्फत हे का नाही बोलले की जळगाव जिल्ह्यामध्ये लोकप्रतिनिधी जेडीसीसी मार्फत पहिली आपली बँक आहे की विना व्याजाने कर्ज देती, हे का बोलत नाही हे लोक? शेतकऱ्यांना लुटताय हे बोला ना.